याच्यात एका भावाला ते मुतखडा,
मुतखडा मध्ये.
नांदेडला ठराव झाला ऑपरेशन करायचं. मिरगाल त्या लोकांना सांगले पहिलीच गरमी आहे आणि ऑपरेशन कठीण आहे, पुढे दिवाळीला पाहू. मला ओळख नाही पाळख नाही. शेजाऱ्याच्या घरी गेलो आणि त्यानं पहाटच आंघोळ करून असं दर्शनाला आला. असं दर्शन घेऊन असं उठलं की गळा धरून लढलो फक्त.
हो, खंब्यापाशी.
त्यांना सांगलं नाही, मला माहीत नाही, गळा धरून लढू आला. असं बसलं. काय असं मुद्दाम मला माहीत नाही. तर पंधरा दिवसाला त्या ऑटोमॅटिक इथला खडा जे लघवीतला संडास वाटा गेला. अरे काय पडलं तर चांगला इतकं लांब होता असं
हा, खडा आहे अजून.
बराच मोठा होता.
आहे, खडा आहे.
खारकासारखा असा आठवडीवाणी. दादा मला असं असं झालं रे, काय राहू दे म्हणजे चुकून ठेवून दे, काय असं. ती लघवीची त्रास बंद झाला. आणि मला तेच होय का, तेच होय काय, तेच होय का, तेच होय, राहू द्या म्हणे. पण याला अनुभव आला की लघवीचा ते जाळच कमी झाला.
हा.
मग जे डॉक्टरना सांगलं होतं की हिवाळ्याला करू दिवाळीला आपण, तिथं गेले. मला ऑपरेशनचं कसं काय करायचं काय, मला ऑपरेशन झालं माझं कसं काय काय आपण त्यात झालं, असं कसं होतं आपण होत्या नाईक महाराजाला होता दर्शन घेतलं तेव्हापासून माझा असं कसं ते म्हणजे कोण कोण गेला गांडी वाटत कधीच होऊ शकत नाही. म्हणजे असं इथला हे या या नलिकेतला खडा ते कोण कधीच पडू शकत नाही, आम्ही लिहून देतो. म्हणजे त्यानं कार्डान दाखवलं किशोर झाले. त्याच्या घरातला इथं मला आणून दाखवला तर त्याच्यामध्ये केस असल्यासारखा होता, बारीक काळा केस, ते खडा मोरडा असाचा, त्यात केश होता एक. तर बोलण्याचा मतलब एकाच घरामध्ये असे जर अनुभव होत आणि आम्ही त्याचा काही जर असं बाहेर दाखवत नाही तर मग अशा घरात मुकामा करून काय फायदा आहे म्हणतो. असे तर कितीक अनेक याच्याच घरामध्ये
हा,
काय सांगा नका काय करायचे दाखवून काय फायदा आहे. पण अशीच जगामध्ये कितीक पराणी होतं हे माझ्यामुळं मी असा फिरायला लागलो.